सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. कधी लहान मुलांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात तर कधी वृद्ध लोकांचे व्हिडिओ चर्चेत येतात. काही व्हिडिओ भावूक करणारे असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एक लहान मुलांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक लहान चिमुकला कुत्र्याला आईस्क्रीम खाऊ घालताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चिमुकला दिसेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्याच्या हातात प्लास्टिकची पिशवी आहे आणि दुसऱ्या हातात आईस्क्रीम आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की चिमुकला कुत्र्याला आईस्क्रीम खाऊ घालताना दिसत आहे. चिमुकला अतिशय प्रेमाने कुत्र्याला खाऊ घालतोय. त्याच्यातील माणुसकी पाहून तुम्हीही या चिमुकल्याचे चाहते व्हाल. या व्हिडिओवर किसी की मुस्कुराहटों पे हो निसार हे लोकप्रिय गीत लावलेले आहे. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होईल. माणुसकीचे दर्शन घडवणारा व्हिडिओ खरंच अनेकांना खूप काही शिकवणारा आहे. हा चिमुकला स्वतः गरीब असून त्याच्या घासातला घास कुत्र्याला देत आहे. या चिमुकल्यावर नेटकरी कौतुकाचा वर्षाव करताना दिसत आहेत. चित्रा बसरकर या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, ऊन आमच्या मुक्या प्राण्यांना सुद्धा लागते, यांना थोडे थंड खाऊ घालावे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, जगातील सर्वात श्रीमंत मुलगा. तर एका युजरने लिहिलंय, माणूस तो घरी जन्माला येतो, परंतु माणुसकी कुठे कुठे जन्माला येते. आणखी एका युजरने लिहिलंय, ज्यांनी हा व्हिडिओ शूट केला त्यांनी सुद्धा मदत केली असेल अशी आशा करतो. एक युजर लिहितो, जीना इसी का नाम है. काही युजर्सना या व्हिडिओवर हार्टचे इमोजी काही युजर्सनी शेअर केले आहेत तर काही युजर्सनी या चिमुकल्याला मदत करण्याचे आवाहन केले आहे.